बाजार समिती पुलगाव आवक साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती सिंधी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे ऐंशी, सरसंद्र चार हजार तीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू आवक तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती जाफराबाद आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती कळंब धाराशिव या ठिकाणी आवक तीनशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी अडतीसशे एक्कावन्न, सरसंद्र चार हजार चारशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त चार हजार सहाशे सत्तावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.